आजच्या या नमो युवा रनमध्ये या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या तरुण मित्रांनो, भावांनो आणि बहिणींनो, आज आपण सगळे लोक या ठिकाणी नमो युवा रन करता एकत्रित आलो आहोत. देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या अमृत महोत्सवी जन्मदिनाच्या निमित्ताने संपूर्ण भारत कृतसंकल्पित झाला आहे आत्मनिर्भरतेकरता आणि आत्मनिर्भर भारतामध्ये आत्मनिर्भर युवा ही आपली संकल्पना आहे. आणि मला विश्वास आहे की आपले ही जी तरुणाई आहे, ही तरुणाई या ठिकाणी नशा करेल तर देशभक्तीचा नशा करेल, ही नशा करेल तर या देशाला सर्वोच्च स्थानावर नेण्याचा आणि आत्मनिर्भर करण्याचा नशा आपण करू. अशा प्रकारचा एक दृढ निश्चय आणि कृतसंकल्प करण्याकरता आपण सगळे एकत्रित आलो आहोत. मी तेजिंदर तिवानांचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी अतिशय चांगला हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला.